नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे कोथिंबीरच्या वड्या. त्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर घेतली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि त्यानंतर ती कट करून घेतली आहे, बारीक अशी कट करून घेतली आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचे आहे, एक वाटी तांदूळाचं पीठ, दोन चम्मच तीळ, लसण लसूण जिऱ्याची पेस्ट. आता आपण या कोथिंबीरमध्ये एक वाटी बेसन घालून घेऊ, त्यानंतर तांदूळाचं पीठ घालून घेऊ, लसूण जिऱ्याची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चम्मच मी लाल मिर्च पावडर टाकले आहे, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला आणि मी एक चम्मच ओवा हा हातावर क्रश करून यामध्ये घालत आहे. यामुळे छान अशी टेस्टी. त्यानंतर आपण तीळ घालून घेऊ. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण हाताने छान असं मिक्स करून घेऊ. चवीसाठी तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबूचा रससुद्धा घालू शकता. आता हे यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून छान असा हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पाणी अगदी थोडं थोडंच घालायचे आहे, कारण आपल्याला हे जे पीठ आहे ते जास्त पातळ नको, म्हणून आपण थोडंसंच पाणी घालून मळून घेऊ. छान असा गोळा तयार झाला आहे. यावर आपण दोन चम्मच तेल टाकून पुन्हा मळून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे मळून घेतले आहे. आता कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आहे, कारण आपल्याला हे जे kothimbir vadi आहे ती सुरुवातीला आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर मी त्यासाठी याचे आधी रोल करून घेतले. अशा पद्धतीने आपल्याला याचे रोल करून घ्यायचे आहे. माझे चार रोल हे तयार झाले आहे. आता हे आपण वाफवून घेऊ. त्यासाठी मी स्टीलची चाळणी घेतली आहे आणि त्याला तेल लावून घेत आहे आणि यावर आपल्याला हे रोल ठेवायचे आहे. थोड्या थोड्या अंतरावर ठेवू आणि हे आपण कढईमध्ये वाफवून घेऊ.
तर हे झाकण यावर झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनटं हे रोल छान असे वाफवून घेऊ. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. चेक करून घेत आहे मी छान असे हे रोल वाफवले गेले की नाही. यासाठी मी चम्मचच्या दांडीने टोचून पाहत आहे. हे पहा, छान असे आपले रोल झालेले आहे, कारण जे अजिबात असे त्या चमच्याला चिकटले नाही. आता ते एका ताटामध्ये काढून घेऊ. थोडंसं थंड झाल्यानंतर ते कट करून घेऊ. त्याच्या छान अशा आपण वड्या पाडून घेऊ. आता कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण आता ह्या वड्या छान अशा तळून घेऊ. छान अशा आपल्याला ह्या दोन्ही बाजूने छान अशा लालसर होईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशा खुसखुशीत होईपर्यंत आपण त्या तळून घेऊ. हे पहा, छान अशा आपल्या खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या ह्या तयार झाल्या आहेत. खायला खूपच छान लागतात. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या कोथिंबीर वड्या नक्कीच आवडतील. तर अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.